नमस्कार, आज आपण बनवतोय बटाटा शेव चीज सँडविच. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. बटाटा शेव चीज सँडविच हा सँडविच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फार आवडतो. याची टेस्ट फारच छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण बटाटा शेव चीज सँडविचसाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूया. इथे आपण ब्रेड घेतले आहेत. आपण जे नॉर्मल ब्रेड घेतो तेच ब्रेड मी घेतले आहेत. चार बटाटे उकडून त्याची साल काढून ते मॅश करून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी शेव घेतला आहे. एकदम बारीकही नाही, एकदम जाडही नाही, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा मी शेव घेतला आहे. त्यानंतर इथे मी चार चीज क्यूब घेतले आहेत. तीस ग्राम बटर घेतलं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घेतलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आपण सँडविचसाठी बटाट्याचे जे फिलिंग बनवणार आहोत त्यासाठी मसाला बनवणार आहोत आपण, त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. दोन मिरच्या घेतल्या आहेत, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, दोन अद्रकचे तुकडे बारीक बारीक कापून घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलं आहे आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आपण सँडविचसाठी जी चटणी बनवणार आहोत त्यासाठी आपण सहा ते सात लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, तीन मिरच्या घेतल्या आहेत आणि जिरे घेतला आहे अर्धा चमचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये आपण हे सगळं साहित्य जे घेतलं आहे ते काढून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी कोथिंबीर काढून घेते, अद्रक, कढीपत्त्याची पाने, त्यानंतर ह्या दोन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि जिरे. आता हे सगळं साहित्य आपल्याला पाणी न ॲड करताच आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. चला तर मग वाटून घेऊया. मी हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही करायचं. हा मसाला मी या एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते. मसाला मी या वाटीमध्ये काढून घेतला आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला ब्रेडला जी सँडविच बनवताना चटणी लावून घ्यायची आहे ती बनवून घेणार आहोत. याच भांड्यामध्ये मी बनवून घेते. त्यासाठी इथे मी या लसूण पाकळ्या घेते, कढीपत्त्याची पानं घेते, पुदिना, पुदिन्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं म्हणजे टेस्ट छान येते. त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर हे जिरे, वरून थोडा लिंबू पिळून, लिंबू आपल्याला पूर्ण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबानी या चटणीची टेस्ट फार छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. या साहित्यामध्ये मी दोन चमचे पाणी ॲड करणार आहे, जास्त करायचं नाही पाणी ॲड. आणि आता हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. चटणी आपल्याला बारीकच वाटून घ्यायची आहे. आपण चटणी बनवून घेतली आहे. ही चटणी आपल्याला आपण जेव्हा सँडविच बनवू तेव्हा ब्रेडला लावण्यासाठी लागणार आहे, म्हणून मी बनवून घेतली आहे. अशा प्रकारे आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. ही चटणी टेस्टला फारच छान लागते. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. चटणी मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. आपण सँडविचसाठी जे बटाट्याचे फिलिंग लागणार आहे ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये मी तेल ॲड करणार आहे. तेलावर मी हिंग ॲड करणार आहे. त्यानंतर आपण ही कढीपत्त्याची पाने ॲड करणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण हा बनवलेला मसाला ॲड करणार आहोत. मी सगळाच मसाला ॲड करतोय. मसाला आपल्याला आता या फोडणीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडा परतूनही घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे. धने पावडरच्या जागी तुम्ही किचन किंग मसालाही वापरू शकता. आता मी हे ॲड करते. हळद आणि धने पावडर आपल्याला या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यासोबतच मी मीठही फोडणीमध्येच ॲड करते, म्हणजे ते भाजीला छान असं लागलं जातं. पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये हे मॅश केलेले बटाटे ॲड करणार आहोत. पूर्ण बटाटे आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
आपण पूर्ण मसाल्याने मॅश केलेले बटाटे एकजीव करून घेतले आहेत. थोडीशीच वरून मी कोथिंबीर ॲड करते, जास्त नाही करत आहे. आपण सँडविचमध्ये जे बटाट्याचं फिलिंग वापरणार आहोत ते आपलं रेडी आहे. आता हे मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे जे सँडविचच्या बटाट्याचं फिलिंग आहे ते काढून घेते. हे टेस्टला फार छान लागतं. आपण हे बटाट्याचं फिलिंग पूर्ण यामध्ये काढून घेतलं आहे. चला तर मग आता सँडविच बनवायला सुरुवात करूया. सँडविच बनवण्याच्या अगोदर आपण ब्रेडच्या ह्या ज्या कडा आहेत त्या कापून घेणार आहोत. चारही बाजूच्या कडा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. कडा यासाठी कापायच्या, नाहीतर हे बाजूचं जे आहे, जो बाजूचा भाग आपण जो कापतोय तो असा दाताखाली आल्यानंतर जाडसर असा लागतो. आपण पूर्ण ब्रेडच्या कडा कापून घेतल्या आहेत अशा प्रकारे. चला तर मग आता सँडविच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी ब्रेड स्लाईस अशा लावून घेते, म्हणजे सँडविच बनवायला इझी जाईल आणि झटपट असे सँडविच बनले जातील. मी तुम्हाला तीन सँडविच बनवून दाखवते. आता यावर आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे. पूर्ण ब्रेडला मी अशाच प्रकारे चटणी लावून घेणार आहे. या चटणीने या सँडविचला फार छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे मी पूर्ण सँडविचला चटणी लावून घेतली आहे. आता हे बटाट्याचं जे फिलिंग आहे ते आपल्याला यावर ॲड करायचं आहे. बटाट्याचं फिलिंगही आपण यावर ॲड करून घेणार आहोत, म्हणजे सँडविच झटपट असे बनले जातील. तुम्हाला जर चटणीच्या वरती चीज ॲड करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता, पण मी केलं नाही आहे कारण मी नंतर करणार आहे. हे कढीपत्त्याची पानं वगैरे तुम्हाला काढायची असेल तर काढून टाकू शकता. आता आपल्याला बटाट्याचं जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित असं ब्रेडला स्प्रेड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
पूर्ण स्टफिंग मी असं सर्व बाजूंनी स्प्रेड करून घेणार आहे. हे टेस्टला फार छान लागतं. आता यावर आपण चीज किसून ॲड करणार आहोत. मी चीज क्यूब घेतले आहेत, तुम्ही स्लाईसही घेतलेत तरी काही हरकत नाही आहे. आता यावर मी शेव ॲड करणार आहे. शेवही थोडी आपल्याला अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. शेव दाताखाली आल्यावर याची टेस्ट छान लागते. मुलांना स्पेशली हे फार आवडतात. तुम्ही हे सँडविच टिफिनलाही मुलांना देऊ शकता. आता आपल्याला ब्रेडची ही दुसरी स्लाईस आहे ती अशी यावर पलटी मारायची आहे आणि थोडं प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे सेम करायचं आहे. अशा प्रकारे मी हे सँडविच बनवून घेतले आहेत. आता हे सँडविच आपल्याला टोस्ट करायचे आहेत. माझ्याकडे गॅसवालं टोस्टर आहे, त्यावर मी टोस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला. माझ्याकडे हे वालं टोस्टर आहे जे मी यूज करते, त्याला मी आता बटर लावून घेणार आहे आतून सगळ्या बाजूनी. हे मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही डायरेक्ट पॅनवरही हे सँडविच गरम करू शकता आणि वरून थोडंसं याला प्रेस करायचं, म्हणजे जे छान असे सँडविच तयार होतात पॅनवर. मी अशा प्रकारे दोन्ही बाजूनी बटर लावून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये सँडविच ॲड करायचं आहे. आता आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राच्या ज्या कडा आहेत ते याने आपोआप कट होतात, कट करण्याची गरज नाही. आणि हे मी बंद केलं इकडून. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. चला तर मग गॅसवर ठेवूया आणि टोस्ट करून घेऊया. गॅस मी चालू करून घेतला आहे. मी गॅस मीडियम ठेवला आहे. त्यावर हे टोस्टर ठेवून आपल्याला आता सँडविच टोस्ट करून घ्यायचं आहे. जास्त फास्ट ठेवल्यावर हे लगेच करपतं, म्हणून गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आपल्याला हे टोस्टर एका बाजूनी तीन ते चार मिनटं आणि दुसऱ्या बाजूनी तीन ते चार मिनटं असं आपल्याला हे टोस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असे सँडविच तयार होतात. मी दाखवते तुम्हाला, पाहू शकता छान असं सँडविच तयार झालं आहे. मी हे काढून घेणार आहे आता. पुन्हा आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. बटर लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंना.
यामध्ये मी सँडविच ठेवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या कडा आहेत ना, आपोआप कट होतात. अशा मी आता ह्या बाजूला कट करून घेते, तुम्हाला दाखवते. कडा अशा प्रकारे बाजूला होतात. जेवढं ह्या सँडविचच्या टोस्टरमध्ये ब्रेड बसलं जातं तेवढंच बसतं आणि बाकीच्या कडा ह्या बाजूला निघतात. पुन्हा एकदा आपण सँडविच टोस्ट करून घेणार आहोत आणि राहिलेला जो एक सँडविच आहे तोही मी याच प्रकारे टोस्ट करून घेणार आहे. एक बाजू झाली आहे, आता दुसरी बाजू आपण पलटी मारणार आहोत. मध्ये असं तुम्ही थोडं ओपन करून बघू शकता, पाहू शकता छान असं सँडविच तयार होतो या टोस्टरमध्ये. दोन्हीही बाजू आपण टोस्ट करून घेतले आहेत. हे लगेच करपलं जातं, जास्त वेळ नाही ठेवायचं. आता हेही सँडविच मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे सँडविच बनवून तयार आहेत. आता हे आपण कट करून घेणार आहोत. छान असे दोन्ही बाजूनी भाजले गेले आहेत. सँडविच मी आता तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता छान असे सँडविच तयार आहेत. सगळे सँडविच मी त्याच पद्धतीने कापून घेते. सगळे सँडविच मी त्याच पद्धतीने कापून घेतले आहेत. आता आपण सँडविचवर थोडंसं बटर लावून घेऊया. थोडीशी शेव, थोडं चीज, त्यानंतर ही ग्रीन चटणी आणि टोमॅटो केचप. बटाटा शेव चीज सँडविच खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी, मुलांसाठी, मुलांच्या टिफिनसाठी आणि किट्टी पार्टीसाठी हे सँडविच बनवू शकता. हे टेस्टला फार छान लागतात. बटाटा शेव चीज सँडविच खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरच्यांना, मुलांना आणि तुमच्या फ्रेंड्सना नक्की आवडते. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.